नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेची नवीन अपडेट. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आता महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता लवकरच जमा होणार असून तो जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या नजरा बँक खात्याकडे लागल्या आहेत. असे असताना आता सरकारने लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर दिली आहे. ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज भरणार आहेत त्यांना याच महिन्यात योजनेचे पैसे दिले जाणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. नागपूर जिल्ह्यातील बहादुरा तालुक्यातील महिला मेळाव्यात आदिती तटकरे बोलत असताना यावेळी बोलताना आदिती तटकरे म्हणाले की, ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करणार आहेत त्या महिलांना योजनेचा निधी सप्टेंबर महिन्यातच मिळणार आहे. आत्तापर्यंत अर्ज केल्यानंतर तो मंजूर झाल्यावर दुसऱ्या महिन्यात त्याचा लाभ दिला जायचा, मात्र आता असे होणार नाही. सप्टेंबर महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेरच्या आधी तुमच्या अकाउंटला डेबिट करणार आहे, असे आदिती तटकरे म्हणाल्या आहेत. त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. आदिती तटकरे पुढे म्हणाल्या की, लाडकी बहीण योजनेत नोंदणी ही सुरूच राहणार असून त्यामुळे नोंदणी करा आणि फॉर्म भरा. तसेच जर तुमचे बँक अकाउंट हे आधार कार्डशी लिंक नसेल तर ते लिंक करून घ्या, असे आवाहन त्यांनी महिलांना केले. लाडक्या बहिणींना लवकरच तिसरा हप्ता मिळणार असून जाणून घेऊया की आत्तापर्यंत किती लाडक्या बहिणींना त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले व मिळाले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आत्तापर्यंत जवळपास दोन कोटी चाळीस लाखापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले असून यामध्ये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या एक कोटी सात लाख महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये लाभ देण्यात आला आहे. तसेच एकतीस ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये एक कार्यक्रम सुरू असताना त्यावेळी तब्बल बावन्न लाख महिलांना आम्ही या योजनेच्या माध्यमातून लाभ दिला, अशी माहिती आदिती तटकरे यांनी माध्यमाशी बोलताना दिली. सप्टेंबर असेल किंवा आत्तापर्यंत जे काही अर्ज प्राप्त झाले असेल त्या अर्जांची छाननी सुरू आहे व ती छाननी पूर्ण झाल्यानंतर मला खात्री आहे की दोन कोटीपेक्षा अधिक महिलांना यासाठी पात्र ठरवतील व आमचा प्रयत्न आहे की अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा आहे, असेही आदिती तटकरे यांनी यावेळी स्पष्ट केले. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात लवकरच पैसे जमा होणार आहे.